दिवंगत संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी एसआयटी पथकाची घेतली भेट. सहजच भेट घेतल्याचं म्हणत देशमुखांनी याबाबत अधिक बोलणं टाळलं. मस्साजोग आणि परभणी प्रकरणी न्यायालयीन चौकशी आयोगाची घोषणा. सेवानिवृत्त न्यायाधीश एम एल ताहिली या प्रकरणाची करणार चौकशी. बारामतीत खासदार सुप्रिया सुळे आणि अजित पवार एकाच मंचावर. राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धांच्या उद्घाटन कार्यक्रमाला हजेरी लावली, मात्र दोघांनीही एकमेकांशी संवाद टाळला. मुंडे कुटुंबासोबत आमचे कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध, पंकजा मुंडे यांच्याशी झालेल्या गळाभेटीवर सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य. राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगतापांचं आज रोहित पवारांच्या मतदारसंघात आंदोलन. सिद्धटेक गणेश मंदिरासमोरील थडगे काढून टाकण्यासाठी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसोबत करणार आंदोलन. लाडकी बहीण योजनेबाबत नागपूर खंडपीठात जनहित याचिकेवर सुनावणी. या योजनेमुळे राज्य सरकारवर कोणताही आर्थिक भार पडणार नाही, राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्रातून मांडली बाजू. पुढची सुनावणी सात फेब्रुवारीला. राज्यातील सहा जिल्हा परिषद आणि चव्वेचाळीस पंचायत समित्यांवर प्रशासक नियुक्तीबाबत अधिसूचना जारी. वाशिम, नागपूर, अकोला, धुळे, नंदुरबार आणि पालघर जिल्हा परिषदेवर प्रशासक नेमले जाणार. राज्याच्या ग्रामविकास विभागाकडून अधिसूचना जारी. आरएसएसशी संबंधित वादग्रस्त विधान केल्याचं प्रकरण, राहुल गांधी यांच्या विरोधात दंडाधिकारी कोर्टाचे समन्स. या समन्सला आव्हान देणाऱ्या याचिकेची आज हायकोर्टात सुनावणी. राणेंच्या लोकसभा निवडणुकीतील विजयाविरोधात विनायक राऊत यांची याचिका. याचिकेची हायकोर्टात सुनावणी. गैरमार्गाचा वापर करीत मतदारांना पैसे वाटल्याचा याचिकेमधून आरोप. मंत्री आस्थापनेवरील पदांना मंजुरी. मुख्यमंत्री सचिवालय कार्यालयामध्ये एकशे चौसष्ट तर उपमुख्यमंत्री सचिव कार्यालयात बहात्तर पदं भरता येणार. प्रत्येक मंत्री कार्यालयात सोळा तर राज्यमंत्री कार्यालयासाठी चौदा पदांना मंजुरी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.